तर तुमच्या आशीर्वादामुळं आणि जी कोण जळणार आहे ती त्यांच्या पण आशीर्वादामुळं माझी मका आणि माझा व्यवसाय एकदम फरमात चालू आहे. ह्या बघा मका माझी कशी आहे. माझ्या भावांना खास सांगायचे ती जी जळते ती की नाही त्यांना सांगायचे, सगळेसनी नाही माझ्या बहिणीनं, जळणारसनी सांगते की माझं चांगलं आहे, तुम्ही असंच जळत राहावा माझ्यावर आणि माझी अशीच प्रगती होऊ द्या. तुम्ही वाईट बोलला किंवा वाईट आमच्या संग वागला आमचं वाईट होणार नाही. आम्हाला ताकद देणारा भगवंत आहे आणि सगळ्यांचा माझ्या यूट्यूब फॅमिलीचा, फेसबुक फॅमिलीचा सगळ्यांचा सपोर्ट आहे मला. त्यामुळं तुम्ही वाटोळं करून माझं वाटोळं होणार नाही. तुम्ही वाईट बोलून शिना मला वाईट वाटणार नाही, आहे की नाही. त्यामुळं कुणाकडं लक्ष द्यायचं नाही, दुर्लक्ष करत राहायचं. ह्या जगात खोट्या कोण कुणाचं नाही. सावधान व्हावं लागतं येळत बहिणीनं, खरंच कोण सुद्धा नाही. आपल्याकडं जर काय भेटलं तर मग आपण चांगलं आहे, आपल्याकडं जर काय भेटलं नाही तर आपण चांगलं नाही. ह्या जगात हातवाला तर मैतर भला, अशी आहे ही दुनिया, खोटी दुनिया आहे बहिणीनं. तर जाऊ द्या, जी आपल्यावर जळत होती त्यांच्यासाठी खास बोलली मी, ती जी कोण आहे ती, ती समजून घेते ती. आणि ह्या बघा तुमच्या आशीर्वादामुळे बघा आपली मका अर्धा एकराचा प्लॉट आहे कशी बसली आहे. काय सुद्धा केलं नाही बहिणीनं, फक्त ह्याला तीन डम्पिंग खत टाकला या आणि फनकटून मकाच पेरली या. केल्यापासनं पेरल्यापासनं काही सुद्धा केलं नाही. हाय अशी देवाच्या आशीर्वादानं चांगला आहे, सगळ्यांच्या आशीर्वादानं असंच सपोर्ट मला राहून द्या. जळणाऱ्याला असंच जळू द्या, बोलणाऱ्याला असंच.
चला आपल्या शेतात आज मका कशी आली बघायला. आम्ही सध्या बांधा उभा आहे आणि मका आहे खाली,
आणि तुम्ही म्हणसाला मी बुनकी कशी झाली आणि दाजी कसं काय उची झालं. आज मिस्टेक झाली, दाजे उची बांधावर उभारले तर त्यामुळे दाजे माझ्यापेक्षा उंच झाले तर
बांधावर आहे बरं का ह्या बघा इथं. आणि हिला आता ह्या मका तिथं जाय सांगतो, हिच्या डोक्यापेक्षा बी मका उंच गेली आहे आणि अजून तुरा टाकणार आहे मका.
नाही बाबा गांधी येतेल्या.
काय बघा इथून बघता हिच्या डोक्याच्या उंच मका आहे. तुरा टाकल्यावर कमीत कमी अजून ही मका चार फूट वाढणार आहे.
जर बहिणीनं ह्या मकानं जर आम्हाला खरं साथ दिली कडपर्यंत तर आमची थोडी फार का होईना दलिंद्री दूर होणार.
अहो साथ देणार जो
कसं आहे कष्टानं केलंय माझ्या लेकरांनी, डम्पिंग उरळलेल्या सगळे इस्कुट लागितलं, दार दुर. आता ह्या मकाला पाणीच चालू आहे बहिणीनं, दार तिकडं पाणी चालू आहे, दारावरून इकडे येते म्हणून आम्ही दोघं ह्या इथं येऊन थांबलोय. कारण की उची मका झाल्यामुळं कडेला पाण्याला कळत नाही, त्यामुळं बांधाच ना ह्या कडेला येऊन शिना उभारलूया.
दार धरताना आता दोघं लागते ती हो ती.
बहिणीनं तुमच्या आशीर्वादामुळं सगळं काय चांगलं आहे. मसाल्याला ऑर्डरी पण तुम्ही माझ्या भरपूर उठून टाकताय. आज सकाळपासून बघा पॅकिंग केल्या, आज उद्या पॅकिंग करणार आहे, सोमवारी ऑर्डरी सगळ्यांच्या टाकणार आहे. आता ही दोन दिवस एकदम काम आहे, पण कसं झालंय दोन तास मोटर चालवून ह्यानी म्हणलं ही घेऊया आधी भिजवून शिना पाण्याला आली मका, आणि जी काय राहिलेलं आहे ते काम आपण परत करूया. बरं म्हणलं चला आधी ही काम महत्वाचं आहे म्हणलं घेऊया करून, कारण की सोमवारशिवाय तर ऑर्डरी टाका येत नाही त्या. चला म्हणलं घेऊया करून शिना. कसं आहे दोघाची साथ असल्याशिवाय बहिणीनं परपंचाला ताकद येत नाही, परपंच आपला थाटात उभा राहत नाही.
होत नाही.
त्यामुळं दोघांनी पण बाहेरला बाहेर दिल्याशिवाय आपला परपंच थाटात चालत नाही. कसं आहे, पुढलं चाक ज्यावेळेस नीट असतं तेव्हाच मागलं चाक वडतंय. पुढलं चाकानं डगमग हाणली की मागलं चाकानं वजं कसं उचलायचं आणि वजं कसं वाढायचं?
आता नेमकं ह्यातलं पुढलं चाक कोणचं मागलं कोणचं हे असं आहे वय.
मी आहे पुढलं चाक, मागलं बोजा बोजा हित आहे.
बोजाचं चाक महाग आहे काय?
<laughs> बोजा हित आहे, <laughs>
मग मागलं चाक डगमगणारच आहे, बोजानं कुणीकडे तर इकडं तिकडं होणारच आहे.
बोजा हित आहे.
हां.
आता आले त्या राख्या. आणि कोण कोण बहिणी माझ्या राख्याला जाणार आहे माहेराला सांगा बरं मला कमेंटमध्ये. मी पण जाणार आहे माझ्या माहेराला राख्या दिवशी बघा. सवड काढली आणि पण म्हणलं जाव्या आणि तुला सकाळ सकाळ नेतो मग ते काळजी करू नको, फक्त जायच्या आदल्या दिवशी जी काय उद्याचं काम आहे ते आज सगळं करून घे, मग आपण जाऊया वैरणी हे काढून घे. तर बरं म्हणलं काय टेन्शन नाही करूया म्हणलं. ह्या का दोघं जण नीट असलं ना किती पण अडचणी मोठ्या होत्या त्या अडचणीला सामोरं जायची ताकद आपल्या दोघात आहे. एका हातात ताकद आणि दोन हाताची ताकद जर एक झाली तर किती ताकद वाढती सांगा बरं बहिणीनं. तर आज आलोय रानात बहिणीनं, मस्त वाटतंय. गायकूत हे हाय बरं का, आवाजावरून तुम्ही ओळखच गायकूत हाय, पण शेतकऱ्याला काम केल्याशिवाय पर्याय नाही. जे काय आपलं आहे ते सगळं बघावं लागतंय, गुरं बघावं लागतंय, आपला व्यवसाय बघावा लागतंय, शेती बघावं लागते, या सगळं काय असेल ते बघावं लागतंय, घरातलं बघावं लागतंय, लेकरं आहे ती दोन त्यांच्यासाठी काय तर बघावं लागतंय या. औ आपला वाघ आहे, वाघासाठी काय तर बघावं लागतंय या.
वाघ चार दिवस झालं म्हणतोय वाघिणीला चला ग मोटर चालू करू भिजवून घेऊ.
मग आज त्याला टायमिंग आलंय.
ह्या रानाला बघा कशा भळी पडले त्या, पाण्याला आलंय का नाही.
एक एकर का होईना वावर असणं खरं गरजेचं आहे बरं का बहिणीनं.
अहो एक एकर राहू द्या, दहा गुंठ का असताना पण प्रत्येकाला शेती पाहिजे.
हा पाहिजे आहे का माहित आहे का, शेती सुख नाही खरंच.
शेती शेवट सुख नाही बघा.
आज वर्षभर तुम्ही माल मटेरियल आणून खाताय, त्याचं पैसे किती जातात ते बघा, त्याचा किती म्हणजे माणसाला आजकाल सगळं महागलंय, काय स्वस्त नाही बहिणीनं, सगळं काय महागलंय. रुपये जर दिला तर दहा अंडी येत होती, रुपयाला एक अंड होती म्हटलं वीस वर्षाखाली, वीस ते पंचवीस वर्षाखाली.
अहो ते काळ गेला, तेव्हा पाच रुपये घेऊन गेला तर अख्ख्या घराबाराला पुरल एवढं साहित्य येत होतं तेवढ्यात.
आताच काय झालंय, बिस्किटचा पुडाही नाही येत होतं, येत होतं खरं येत होतं बरं का.
ती बाजार वीस रुपये घेऊन गेला तर पिशवी न उचलायचा बाजार येत होता.
आता काय
आता राव पाचशे रुपये नेलं तर एका बोटात पिशवी येते. काय आता राहिलं नाही पहिल्यासारखं. ह्याकरता रानात म्हणजे गावाकडे जी व्यक्ती आहे ती त्यांना शेती ही पाहिजे बघा. शेतीत एवढं खरंच सुख आहे बरं का. असं रानात आलं घरी जर काय तुम्ही झालं टेन्शन आलं, एखादी झाडाची सावली आणि असं कुठं थोडंसं जर पटांगण असलं आणि बसलं का नाही.
तेवढा मात्र आहे बरं का. राहणं मला एक सवय आहे, आज ह्यांनी विषय काढला म्हणून सांगते, जरा आमच्या दोघांचं भांडण झालं बहिणीनं तरी मी येते आणि रानात बसते. ती त्यावेळेस माझ्या वडिलाचा एक शब्द मला ध्यानात येतो, जरा आपल्या रागावैताकानं काय लिक लिकीला राग वैताग आला, घरातून उठून शिना तिच्या रानात जाऊन बसायला तिला रान पाहिजे.
असं बापानं माझ्या, मी म्हणत नाही माझ्या बापानं माझं वाईट केलं किंवा गरिबी हे आहे, जे त्याच्या भाग्यानं प्रत्येक जण खातं बहिणीनं, जी नशिबात आहे जी भाग्यात आहे तीच मिळतं प्रत्येकाला. भाग्याच्या नशिबाच्या पुढं आजपर्यंत कोण सुद्धा गेलं नाही. मग आपण तर कुठल्या झाडाचा पाला आहे सांगा. जी काय भाग्यात आहे जी काय नशिबात आहे तीच मिळणार आहे आपल्याला. मग आपण उगाच दोष देण्यात काय अर्थ नाही. आपल्या बापानं नाही चांगलं केलं तसं म्हणत नाही मी.
म्हणजे तुझ्या बापानं चुकी केली का काय माझ्या संग लग्न करून? नाही तसं म्हणत नाही. मग तीनदा म्हणते बापानं चुकी केली नाही काय, चुकी केली नाही, याचा अर्थ मला वाटायला लागलं तुझ्या बापानं लय मोठी चुकी केली काय.
कशाची चुकी केली बहिणीनं सांगा तुम्ही. बापानं काय चुकी केली त्यावेळेस बहिणीनं?
बापाला वाटतंय हो, प्रत्येक ज्याला लेख आहे त्या बापाला वाटतं माझ्या लेकीला सुख लागावं, चांगली थाटात राहावं. हे आताच विचार झाला हो. प्रत्येकाला आता काय वाटतंय, मला सर्व्हिसवाला माझ्या लेकीला नवरा भेटावं, माझ्या लेकीनं बसून खावं. पण पहिल्या लोकांना असं वाटत नव्हतं. पहिल्या लोकांना काय वाटायचं, एक एकर शेती असणाऱ्याला मुलगी दिली तर माझी थाटात बसून खाणार आहे, आणि जास्त शेती असणाऱ्याला जर माझी मुलगी दिली तर तिचं काम हाय तोपर्यंत हातातनं सुटणार
एक एकर घालवेन हा खाणार आहे असते तर बरं का बहिणीनं, आपला बाप आपल्यासाठी कुठंच कमी पडत नाही. आपली आई बाप आपल्यासाठी लय करते ती. आणि त्यावेळेचा काळ असा होता मागटल्या सोळा सतरा वर्षाखाली की जरी आपल्या मुलीचं लग्न करायचं असेल तर त्या मुलीला विचारलं जात नव्हतं की तुला नवरदेव पसंत आहे का, तुला घरदार पसंत आहे का, असलं काही विचारत नव्हती. ना मुलाला विचारत होती ना मुलीला विचारत होती. आई बापाला पटलं की त्यातच मुलांना आणि मुलीनं समजून घ्यायचं. आणि ती जी सांगतील
नाही. पण आमच्या लग्नाच्या टायमाला बरं का मी काय हिला पसंत केली नव्हती बरं का.
नव्हती काय का
हम्म. कारण रातच्या आठ वाजता बलाखाली बघितली होती आणि गुलाबी साडी आणि ते आपलं पहिलं साठचं बल लाल भडक आणि पदर घेतलेला आणि गुलाबी साडी आपली ती कसली जिरजिरीत मच्छरदानी
बर हा लाल भडक नेटची साडी होती.
काय नुसती लाल भडकच दिसायला लागली.
मग आता काय काळी आहे
आणि परत जेव्हा गेलूया तवा चामखेळ्यानी अरे बाबा म्हणलं त्या दिवशी पोरगी नवई, पोरगी कुठं आहे ती दाखवा म्हणलं.
हे ह्याला म्हणतात ही
मग ह्याचा बाप म्हणतो मला एकच लेकरू आहे. मी म्हणलं त्या दिवशी लेकरू असं दिसत नव्हतं ना, आताच का असं दिसतंय?
ही टकलं टकलं मी म्हणायचं काय टकलं इथे केस पाहिजे ती आ
अहो या आता पडलंय. तर मित्रांनो झाला चेष्टाचा विषय. आम्ही आलतो शेतात, दार धराय चालू आहे ती ती मकाचा आपला प्लॉट आहे, कडेला बसलोय. आत गेलं तर दाखवता येत नाही कारण आमच्या डोक्याचे पार दोन फूट उंच गेलंय, अजून तुरा टाकायचा आहे. आणि तुरा टाकाय किती दिवस जातील अजून?
महिनाभर झाली
महिनाभर तर जाईल सहजासहजी वाटतंय.
सहजासहजी महिनाभर झाली, कारण की मका उचलणार आहे त्यात काय विषय नाही.
आणि बी आपण चांगलं टाकलंय बरं का. कसं का असं ना आपल्याला वर्षाचं माल मटेरियल निघालं पाहिजे.
आणि ते सगळं तुमच्या आशीर्वादामुळे झालंय बहिणीनं. ज्यांनी कोणी आपला मसाला घेतला त्यामुळे आम्हाला नवीन एक ताकद मिळाली. गरिबी संघ लढायचं काय आणि कष्ट करण्याची पण आपलं जे काय आपण करतोय हिंमत मिळाली एकदम एक धाडीस हा.
हिंमत ताकद म्हणजे कसं आपण एक नॅट बांधलं की काय खर्च होईल ते उद्या पण रानात यावेळेस पीक जोमानं आणायचं.
जोमात. तुमच्या आशीर्वादामुळे माझी लेकरं एका चांगल्या शाळेत शिक म्हणजे चांगल्या शाळेत शिक्षण घेते ती.
माझ्या शेतीत जे म्हणायचं आहे हा
जे भांडवल लागतंय ही या व्यवसायातनं भांडवल आम्ही या शेतीत वापर.
शेतीत गावत
स्वप्न आहे काय ते स्वप्न आपलं पंचवीस टक्के पुरं झालंय, अजून पंच्याहत्तर टक्के व्हायचं आहे आणि ते पंच्याहत्तर टक्के व्हायला अजून वर्ष दीड वर्ष जाईल. पण जे बापानं आपल्याला एक एकर शेती दिली नाही, ह्या एका एकराचा माणसाने बघावा असा मळा करणार आहे बा.
खरंच बहिणीनं.
स्वप्न आहे आपलं ते आणि एक ना एक दिवशी साकार होणार.